देवणीत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका/मदतनीस महासंघाची बैठक संपन्न. महासंघाच्या वतीने विविध मागण्याकरिता मुंबई आझाद मैदानावर मोर्चा काढण्याचा झाला निर्धार. नमस्कार, मी मारुती गुंडिले. आपण पाहत आहात KJ news India Marathi. Latur जिल्ह्यातील देवणी तालुक्यावर अंगणवाडी सेविका/मदतनीस महासंघ या संघटनेची बैठक घेण्यात आली. या बैठकीस या महासंघाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव देशमुख हे प्रामुख्याने उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचारी यांच्याकरिता पेन्शनचा प्रश्न, मानधनाचा प्रश्न व इतरही अंगणवाडी परिवारासाठीच्या सुव्यवस्था याबाबत सविस्तर चर्चा करण्यात येऊन विविध मागण्याकरिता येत्या 14 ऑक्टोबर रोजी मुंबई आझाद मैदानावर मोर्चा काढण्याचा निर्धार उपस्थित अंगणवाडी सेविका/मदतनीस यांनी केला आहे. आपल्या रास्त मागण्यासाठी सरकारकडे सनदशीर मार्गाने आंदोलन करूनच आपल्या मागण्या पूर्ण करून घ्याव्या लागतील, त्याशिवाय पर्याय नाही, असे वक्तव्य महासंघाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी यावेळी केले. तसेच अंगणवाडी सेविका/मदतनीस यांना दीपावली पूर्वीचा लाभांश 41 लाख रुपये वाटप करण्यात आल्याची माहितीही त्यांनी या बैठकीत दिली. या बैठकीस महासंघाचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्यासह मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष तथा पत्रकार लक्ष्मण रणदिवे, संभाळे लद्दे, गौतम आगमाने, विद्यावर्ती मिर्झापुरे, सुमित्रा कोनाळे, तनुजा कारभारी, रेखा गणापुरे, शांता बिरादार, दैवशाला कांबळे, सरोजा गायकवाड, दैवशाला माने, छाया चलवा, अनिता बिरादार, शशिकला बिरादार, सुरेखा कोतवाल, सुकुमार टिळे अशा अनेक अंगणवाडी कार्यकर्ते, मदतनीस मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका/मदतनीस महासंघ यांच्या वतीने आज देवणी येथे अंगणवाडी कर्मचारी सहकारी पतसंस्थेचं बोनस वाटपाचा कार्यक्रम होता. या निमित्तानं सर्व अंगणवाडी कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. अंगणवाडी कार्यकर्तीला परवा आम्ही शासनाबरोबर लढून 5,000 रुपये अंगणवाडी कार्यकर्त्याला, मदतनीसला 3,000 रुपये मानधन वाढ केली. पण आमच्या ज्या मंत्री महोदय आहेत आदित्य तटकरे यांनी कपट कारस्थान केलं आणि अंगणवाडी कार्यकर्त्याला 5,000 ऐवजी 3,000 मानधन आणि 2,000 प्रोत्साहन भत्त्यामध्ये टाकले. मदतनीसला 2,000 मानधन आणि 1,000 प्रोत्साहन भत्त्यामध्ये टाकले आणि प्रोत्साहन भत्ता ह्यांना मिळूच नये म्हणून जाचक अटी टाकण्याचं काम केलेलं आहे. ऑक्टोबरपासून प्रोत्साहन भत्ता जरी सुरू झालेला असला तरी बोटावर मोजण्या इतक्या अंगणवाडी कार्यकर्तींना आणि मदतनीसना प्रोत्साहन भत्ता मिळालेला आहे. याच्यामध्ये मंत्रीबाईचा हा 100% खोटारडेपणा आहे. हा खोटारडेपणा त्यांनी तात्काळ दुरुस्त करावा.
नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर अनेक मागण्या घेऊन उद्याच्या 14 ऑक्टोबरला आझाद मैदानावर अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीसांचा राज्यव्यापी भव्य असा मोर्चा आहे. एकतर प्रोत्साहन भत्ता रद्द करून जे काही प्रोत्साहन भत्त्याच्या नावाखाली दिलेले पैसे मानधनामध्ये जमा करावे, अंगणवाडी कार्यकर्त्याला पेन्शन देण्याचं आश्वासन ह्या सरकारनं हे मागच्या वेळेला सरकारमध्ये होते त्यावेळेला आश्वासन दिलेलं आहे आणि त्याच आश्वासनावर लाडक्या बहिणीच्या कामावर सर्व अंगणवाडी कार्यकर्त्या लाडक्या बहिणी आहेत त्याच्यावर हे सरकार निवडून आलं आणि आज ह्यांना येऊन एक वर्ष झालं तरी अंगणवाडी कार्यकर्त्याला पेन्शन आज चालू करतो उद्या चालू करतो म्हणून त्यांनी पेन्शन सुरू केलेले नाही. त्याचप्रमाणे त्यांना ग्रॅच्युइटी मिळाली पाहिजे. गेल्या 2 वर्षापासून ग्रॅच्युइटी देण्याचं काम हे सरकार आम्हाला सांगतंय, पण अद्याप अजून ते ग्रॅच्युइटीसुद्धा देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर प्रधानमंत्री मातृवंदना योजना हे काम आरोग्य खात्याकडे यापूर्वी होतं, ते काम आता अंगणवाडी कार्यकर्तेकडे टाकलेलं आहे आणि वेगवेगळे कामं अंगणवाडी कार्यकर्त्याला देऊन मूळ कामापासून हे शासन अंगणवाडी कार्यकर्त्याला बाजूला सारण्याचा प्रयत्न करत आहे. हे खातेबाह्य काम आहे. हे प्रधानमंत्री मातृवंदना योजना, लाडक्या बहिणीची योजना, आता ते विधवा परित्यक्तांचा सर्वे, ज्येष्ठ नागरिकांचा सर्वे, BLOचा सर्वे, असे वेगवेगळे कामं त्यांना देऊन आणि FRS सारखं THR निकृष्ट आहे, पण ते FRS करून फेस रिडिंग करूनच तो THR द्यायचा आहे. हे असे अनेक क्लिष्ट कामं अंगणवाडी कार्यकर्तेकडे लावल्यामुळं आमचे जे सेवा आणि उद्दिष्ट आहेत ते आता हरपून गेलेले आहेत की काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. सेवेकडं आणि उद्दिष्टाकडं अंगणवाडी कार्यकर्त्याचं लक्ष राहिलेलं नाही. त्याच्यामुळं अंगणवाडी कार्यकर्तीला ह्या दुसऱ्या कामामुळं मुलाकडं लक्ष द्यायला वेळ नाही. त्यांचं पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडी कार्यकर्तेकडून आता त्याच्यावर कमी होऊ लागलेलं आहे आणि म्हणून हे बाकीचे कामं बंद केले तर चांगल्या पद्धतीनं पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडी कार्यकर्ते करील आणि याचा प्रादुर्भाव मुलावर होऊ लागलेला आहे. मुलांची गळती होऊ लागलेली आहे. मुलं अंगणवाडी सोडून इंग्रजी शाळेमध्ये चाललेले आहेत. तेव्हा आमचा ह्या खातेबाह्य कामावर 100% बहिष्कार असेल. आम्ही सगळे मुलावर लक्ष केंद्रित करू. जास्तीत जास्त मुलं आमच्या अंगणवाडीमध्ये गोळा करून, म्हणजे गरोदर माता असतील, संदा माता असतील, हे जे 0 ते 3चे मुलं असतील, 3 ते 6चे मुलं असतील, हे जे आमचे लाभार्थी आहेत, हे आमचे परमेश्वर आहेत, यांच्यावर लक्ष केंद्रित करून आम्ही अंगणवाड्यामध्ये महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1ला आणल्याशिवाय राहणार नाही. पण हे बाकीचे काम आम्ही कुणी करणार नाही, याच्यावर आमचा बहिष्कार असेल.
अंगणवाडीबद्दल किंवा संस्थेबद्दल काय वाटते तुम्हाला?
मी अंगणवाडी कार्यकर्ते सावरगाव शशिकला बाबुराव बिरादार. सर, हे आम्हाला संघटनेबद्दल काय वाटायचं म्हणजे ज्या वेळोवेळी जे अडचणी येतील ते आम्हाला दादा पाठीशी असल्यामुळे आम्हाला काही कामाचं अडचणी येत नाहीत आणि बरोबर ह्यांनी सगळे मार्ग व्यवस्थित सांगतात आणि त्याच्यामुळे ह्यांच्या ह्याच्यावर आम्ही बिनधास्त, असं काही हे नाही की आम्हाला सगळ्या अडचणीला सोडवलेलं आहे.
ताई, तुम्ही महासंघाचे देवणी तालुका अध्यक्ष आहेत, परंतु देशमुख साहेब आज तुम्हाला दीपावलीच्या अगोदर तुमची दीपावली करतात, हे खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे. बोनस मिळते आम्हाला पतसंस्थेकडून. आमची एक संस्था आहे, पूर्ण जिल्ह्यात अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस यांचे बोनस सगळ्यांना भेटलंय.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्हा सह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.